माझं नाव शिवाजी शिंदे. यावर्षी मी आपले केअर अँड टेक्नॉलॉजीचं बॉश, बॉब तसंच स्टिकॉन याचा वापर केल्यामुळं मला द्राक्ष बागेत चांगलाच बदल पाहायला मिळाला. दरवर्षी मला गळकूज याची समस्या जाणवायची, पण यावर्षी बऱ्यापैकी सेटिंग होत आणि सेटिंग होत आहेत आणि जी झाडांची साईज पण फार मोठी झाली. दरवर्षी झाडांची साईज पण छोटी राहायची.
आता घडाची संख्या ही तुम्हाला म्हणजे काय वाटतंय संख्येवरून किंवा पाकळी याबाबत तुम्हाला काय वाटतंय आता?
घडांची संख्या थोडी जास्त आहे, थोडी मला कमी करावं लागणार आहे. पण पाकळी जी घडाला जी एक शिवडी घड राहायची SSN व्हरायटीची, ते अशी पाकळीबाज घड सुटलेत बऱ्यापैकी.
आज पाकळीबाज
ही घडांना ज्या पाकळ्या सुटलेत त्या पाकळ्या दरवर्षी सुटायच्या नाहीत.
मग वर्षाला ह्योच प्लॉट, आता हा किती वर्षाचा प्लॉट आहे आणि वर्षाला तुम्हाला काय प्रॉब्लेम येत होता?
हा हा माझा चौथ्या वर्षीचा प्लॉट आहे.
हा.
दरवर्षी मला ह्या प्लॉटमध्ये गळकूज हा प्रादुर्भाव जास्त जाणवायचा.
हा
गळकूज म्हणजे हे गड दिसतात ना, ह्यातले गड काय कुठं तरी एखादा राहायचा, नाही सगळे कुजून जायचे.
हा, कुजून जाईल
आणि गळ परत तर व्हायचे, त्यात कुठं तर एखादा नुसतं चार मणी राहायचे आणि आपलं मग ते मालाला कोण गिरायक येत नाही, असं होते ना.
असं. मातीविषयी काय सांगाल? म्हणजे मातीचं जरा दाखवता का, म्हणजे माती कशी आहे तुमची, काय बदल झाला?
ते मी हेच आता आपला हे जमिनीत सोडल्यापासून गांडूळ पण थोडीशी जाणवत येत आणि ह्याचं पांढऱ्या मुळीचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे.
हा,
पांढरी मुळी अशी कधीच माझी ऍक्टिव्ह नव्हती, ती ऍक्टिव्ह झालेली आहे बऱ्यापैकी. हे आता पांढरी मुळी हो अशी पांढरी मुळी कधीच ऍक्टिव्ह होत नाही या दिवसात.
बरे, त्या दिवसात जरा म्हणजे थंडीचा दिवस आहेत ना, यात
थंडी हो, थंडी भरपूर आहे. थंडी दिवसात मुळी अशी येतच नाही वरती, नाही.
येतच नाही.
एक नंबर रिझल्ट मला वाटला याचा.
एक नंबर रिझल्ट वाटला.
हो.
मग महाराष्ट्रातले काही शेतकरी आहेत, त्यांना तुमचा काय सल्ला आहे द्राक्ष बागीचा करणार?
खरोखर हे टेक्निक वापरलं पाहिजे, वापरल्याशिवाय याचा अनुभव येत नाही. <laughs> मलाही असं का कसं आहे, तुम्ही सांगितलं प्रॅक्टिकल प्रत्यक्षित दाखवलं, तुमचं स्टिकॉनचं दाखवलं, ह्याचं पण सांगितलं होतं, पण मी प्रत्यक्ष वापरल्याशिवाय त्याचा रिझल्ट आला नव्हता.
बरं,
वापरल्यानंतर मला चांगला रिझल्ट आला.
आपले जे प्रोडक्ट आहे स्टिकॉन, रॅपिडॉनचं काय सांगू शकताय?
हो,
स्टिकॉनच्या बाबतीत काय सांगू शकताय?
रॅपिडॉन पण चांगला आहे. मी ह्या प्लॉटला रॅपिडॉनचा पण पाऊस पडला होता त्या दिवशी, दुसऱ्या दिवशी स्प्रे घेतला म्हणून बऱ्यापैकी तशी मण्याची गळ कमी झाली.
हा हा, कमी झाली.
हो.
ठीक आहे, ठीक. आज आपण इथं बघू शकतोय म्हणजे
हो, नाही एवढ्या मनी संख्या राहतच नाही आता. त्याच्या लागून पलीकडल्या प्लॉट त्यात मनी संख्या कमी राहिली, त्याला सुद्धा वापरलं पण जरा लेट झालं त्याला.
हा लेट झालं, म्हणजे लेट झालं. ह्या टेक्नॉलॉजीवरती तुम्ही.